वरती संतोषला आपण पाहत आहोत. संतोष जंगली बॉलिंग ट्रॅक वरती कित्येक बऱ्याच वर्षाचा अनुभव आहे. दोन्ही टीम आपण पाहिलं ना तर दोन्ही टीमसाठी तेवढीच कॅपॅसिटी आहे. बॉलर तयार होत आहेत. सुरेख फटक्याला गॅपमध्ये खेळलाय, कव्हर आणि पॉईंट मध्ये बॉल चाललाय, बॉलला अडवला देखील आणि तोपर्यंत एक सिंगल धाव मिळते. विशाल मॅक्सवेल हा बॅटिंगसाठी गेला नाहीये, कारण का तीन षटकांचा मॅच आहे. हार्ड हार्ड हिटर फलंदाज आहे, पाठीमागे तो थांबलाय. हे काहीतरी अगलं वेगळं प्लॅनिंग आहे. प्लॅनिंग is important आणि तशा पद्धतीनं खरं तर झांजवड टीमनं प्लॅनिंग केलेलं आहे. दोन बॉलमध्ये दोन धावा आल्यात. पी वनचं षटक आपण मार्गस्थ पाहत आहोत. जंगली रिव्हर्स शॉट खेळण्याचा, परंतु संतुलन नव्हतं बॅट आणि बॉलचं. इथे डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न नाही, तोपर्यंत थोडस गफलत झाली यष्टीरक्षकाकडून, परंतु इथे एक सिंगल आली आहे बाईकच्या माध्यमातून. रमेशजी आणि त्याचबरोबर रुपेशजी आपण पाहतोय पंचांच्या भूमिकेत मॅच करतात. तीन षटकांची मॅच आणि तीन षटकांच्या मॅच मध्ये पस्तीस ते चाळीस धावा जमाव्या लागतील. प्रथम बॅटिंग करत असताना टीम झांजवड संघाला परत तीन बॉल मध्ये तीन रन्स आले आहेत. इथे सुरेख फटका तो आल्यानंतर कार्पेटने बॉल केला, लॉंग क्षेत्ररक्षक आहे, एक सिंगल मिळते. दुसऱ्या धावेचं फक्त कॉलिंग केलंय, परंतु एकच धाव मिळेल. चांगली गोलंदाजी राहिली आहे संतोष जंगलेची. अगदी फलंदाजाला कोणताही रूम दिला जात नाहीये. गतीमध्ये वारंवार परिवर्तन केले, टप्प्यामध्ये अंकुश ठेवलाय आणि हेच करत संतोष जंगली एक घातक गोलंदाज आहे, परंतु चांगली बॅटिंग होणं ते देखील महत्वाचं आहे. पायांच्या मधून बॉल निघून चाललाय, अगदी गोळीसारखा टप्पा खाल्यानंतर आलाय तो इथे डॉट बॉल. डॉट बॉलने खरं तर प्रश्न वाढले जातील झांजवड टीमसाठी. हव्यात रन्स हव्यात स्कोर कार्ड वरती, त्यावेळेस मॅचला एक वेगळी मजा येते, परंतु असं काही घडलं नाहीये. मॅच मध्ये फाईट होणं महत्वाचं आहे. मोठा फटका आलाय जरूर, परंतु क्षेत्ररक्षक थोडेसे लांबवर आहेत. एक सिंगल मिळते, दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न केलाय प्रयत्न केलाय केलाय आणि हो देखील दोन धावा देखील पूर्ण होत आहेत. षटकाची होते खरं तर समाप्ती आणि एका षटकाच्या समाप्तीनंतर खरं तर थोडासा अडचणीमध्ये आहे यजमान टीम झांजवड, परंतु प्लस पॉइंट आहे झांजवड टीमचा. कोणते विकेट इथे पतन नाहीये. चांगले दोन फलंदाज सुस्थितीमध्ये आहेत. टीमची धाव संख्या होते एका षटकाच्या समाप्तीनंतर एकूण सहा धावा, तीन षटकांचा मॅच, पस्तीस चाळीस धावा हव्यात.
चेक. उमेश, निश्चितच तुम्हाला थांबवायची माझी इच्छा नाहीये, परंतु गुरुजी संघाचा सन्मान करणं आपलं आद्य कर्तव्य आहे. झांजवडनं जे आयोजन केले त्यामध्ये अगदी बारीक बारीक गोष्टीचा विचार केलाय. पराभूत झालेला संघ त्याचाही सन्मान होतोय. गुरुजी संघाचा सन्मान आमची गुरुजी दिलीप जाधव यांच्या शुभ हस्ते हा सन्मान होतो आहे. पुढच्या येणाऱ्या स्पर्धेसाठी तुम्हाला शुभेच्छा असतील गुरुशी Dilip Jadhav sir. Thank you so much. Over to com box mister Umesh.
Thank you so much. खरं तर आता मोठ्या फटक्यांची आतिषबाजी करावी लागेल मॅच मध्ये झांजवड टीमला. षटकाची झाली आहे समाप्ती, सहा धावा स्कोर कार्ड वरती लागल्या गेल्यात. आता इथूनकडे कशा पद्धतीने बॅटिंग करणार हे देखील महत्वाचं आहे. दोन फलंदाज आपण पाहतोय, प्रकाश आणि जयदीप. हो बॅटिंग करायची आहे, रन्स बनवायचे आहे त्या मॅच मध्ये. अजून घडलं नाहीये तसं. बॉलिंग ट्रॅक वरती राहुल, आता राहुल वरती अटॅक करावा लागेल दोन्ही फलंदाजांना. कोणता अटॅक असणार आहे, कोणती दिशा असणार आहे, स्ट्रॉंग झोन कोणता असणार आहे बॅटरचा, हे देखील पाहिलं जाईल.
क्षेत्ररक्षणामध्ये इथे बदल केला गेलो आहे. डीप स्क्वेअर लेग मध्ये आपण पाहतोय long on, long off, deep extra cover मध्ये कव्हर पॉइंट. सुरुवात होते दुसऱ्या षटकाला. राहुल स्ट्राईक एंडला बॅटर. सुरेख फटका आलाय. हवेमध्ये बॉल जरूर आहे. क्षेत्ररक्षक बॉलच्या खाली चारचा घेरा आणि तिथून बॉल निघून चाललाय. वन टू थ्री आणि दोन धावा इथे संपन्न केल्यात. दोन धावींची मदत, दोन धाव्याचं योगदान. रन्स हव्यात. खासा गॅस मॅच होईल याच्यामध्ये तीळ शंका नाहीये. चांदवड टीमने देखील मागच्या मॅच मध्ये कमालीची बॅटिंग केली होती. मॅच इथे फसला होता आणि तिथून देखील वाट निर्माण केली आणि अशाच पद्धतीचं जे मागचं स्वप्न आहे ते पुढे आणावं लागेल. डोळे बंद करून कधी स्वप्न पूर्ण होत नाहीयेत. डोळे उघडावे लागतात, कष्टाची पराकाष्ठा करावा लागतो, संघर्ष करावा लागतो, घडावं लागतं. बॉलर होतात तयार. चांगली बॉलिंग, सुरेख फटका, बॉल निघून चाललाय सीमारेषेच्या पलीकडे. एवन क्वालिटीचा दर्जात्मक lung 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 beggars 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 ठोकलाय षटकार टोकणीचे. Thank you thank you D J. कोणताही क्षेत्ररक्षकाला चान्स नव्हता, संधी नव्हती. बॉल डोक्याच्या वरून निघून गेलाय सीमारेषेच्या पलीकडे. हो, असे फटके हव्यात, असे फटके येत जातील झांजवड टीम कडनं. आता फलंदाज फायर झालाय. आणखीन एक, आणखीन एक येते, आणखीन एक तडाखा आलाय ते. No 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 chance, the going the six, back to back दोन षटकार फलंदाज जयदीपच्या बॅट मधून आलेत. बॅटिंग होती है. मंजिल दूर है लेकिन जाना जरूर है, वक्त बुरा है लेकिन बदलना जरूर है. संघर्ष रडवतो, आयुष्य घडवतो. खर तर पहिल्या षटकामध्ये धावा आल्या होत्या सहा आणि दुसऱ्या षटकामध्ये अफलातून बॅटिंग होते. पहिल्या बॉलवरती दोन धावा आणि त्याच्यानंतर बॅक टू बॅक दोन षटकार आलेत आणि टीमचे टोटल झाले ते कोणी वीस धावा. अप्रतिम अप्रतिम बॅटिंग करते. चर्चा होते स्पर्धेची, चर्चा होते मॅचची. आणखीन एक तिसरा देखील ब्लास्ट येतोय की काय? ओ हो हो हो, प्रयत्न चांगले होते, प्रयत्न चांगले होते. ईट का जवाब पत्थर से आणि ह्या मॅच मध्ये जवाब दिलाय देखील गोलंदाजाने. परंतु एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्या. चांगली बॅटिंग केली आहे. दोन बॅक टू बॅक त्याच्या दोन षटकार आली आहेत आणि तिसरा देखील लगवण्याचा प्रयत्न केला होता, परंतु फलंदाज झालाय बाद.
अ, उमेश उमेश.
जडीनं पुन्हा एकदा तयार करून दिलाय. पहिल्या षटकात फक्त विशाल सहा धावा आल्या होत्या आणि त्यानंतर दोन षटकार आणि विकेट. मैदानावरती आपण बघितलं तर भरपूर काही घडामोडी घडत आहेत. किती धावा इथे तुमच्यासाठी एक फायटिंग टोटल असेल?
नाही सर, विकेट पाहिली ना तर विकेट थोडीशी ओली आणि मॉइश्चर आहे विकेटला, स्लो आहे विकेट. तर या विकेटमध्ये पंचेचाळीस ते पन्नास धावा बनवणं गरजेचं आहे, कारण की समोरची बॅटिंग लाईन पाहिलीत तर अगदी संतोषपासून राहुल आहे, निखिल आहे, संदीप आहे, म्हणजे अतिशय सुंदर बॅटिंग लाईन आहे. त्याच्यामुळे पंचेचाळीस पन्नास मारणं गरजेचं आहे आणि जयदीपने तो स्टार्ट करून दिलाय, त्याच्यामुळे त्या धावा नक्कीच होतील.
हा प्लॅन होता अर्थात या स्ट्रॅटर्जी आहे झांजवड संघाची. उमेश, सामना अटीतटीचा होणार.
जबरदस्त आपण मॅच पाहतोय. हो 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 गॅप सिलेक्शन परफेक्ट गॅप मध्ये बॉल टाकलाय, परंतु सी कॉर्नरचा क्षेत्ररक्षक आला आणि तोपर्यंत सहज इथे दोन धावा इथे मिळतील. आता गोलंदाजाला खरं तर टार्गेट केला, रस आलाय त्या ओव्हरमध्ये. आतापर्यंत सोळा आणि टीमची टोटल झाले ते बावीस धावा. अप्रतिम खेळ, अप्रतिम बॅटिंग. मॅक्सवेल बॅटिंगसाठी गेले. एका बाजूला आपण पाहतोय तो फलंदाज प्रकाश. प्रकाशच्या बॅटमध्ये देखील चार धावा आल्या. चांगली बॅटिंग करावी लागेल, चांगली धावसंख्या उभं राहावी लागेल आणि तोच प्रयत्न राहिलाय फलंदाजांचा. बॉलर तयार, सरळ बॅटने खेळण्याचा फटका इथे फर्स्टला गेला. एक्स्ट्रा कव्हर मध्ये क्षेत्ररक्षक आहेत तैनात. हो, हो, हो. हे काय घडतंय, हे काय घडतंय, हे काय बिघडतंय? बॉल दिसला नाहीये. कॅचची संधी उपलब्ध झाली होती आणि अगदी कॅच घेताना अगदी हाताना स्पर्श करून बॉल निघून गेलाय. तो तोपर्यंत दोन धावा इथे सहज पळून काढल्यात. हे जीवदान मिळालंय आणि जीवदानाचा फायदा कशा पद्धतीने घेणार मॅक्सवेल?
उमेश, गोलंदाजी रिॲक्शन तू जर पाहिलीस ना तर तू किती नाराज होता, कारण मॅच समाप्त झालं म्हणजे हा संपूर्ण मॅच झाल्यानंतर एक मोठी चर्चा होईल, कारण एकदा नाही तर दोनदा घडले. जजमेंट खराब आहे आणि इतकी मेहनत गोलंदाज करतो, एक मोठा बॅट्समन आहे, मॅक्सवेल सारखा खेळाडू आहे, त्याला बाद करण्याची संधी तुम्ही यावेळेला वाया घालवली.
वाया घालून रिएक्शन आपण पाहिलं. गोलंदाज स्वतःवरती नाराज आहे, त्यांनी देखील पाय आपटले, त्याने देखील आरडाओरडा केला हो करायला हवा, परंतु आता मीटिंग घेतली आहे. एका मिनिटामध्ये कधी आयुष्य बदलू शकत नाहीये, परंतु खेळ करत असताना एका मिनिटामध्ये तुमचा खेळ जरूर बदलेल. दोन षटकांचा इथे खेळ समाप्त झालाय आणि दोन षटकांमध्ये धावा लागल्या ते कोण चोवीस धावा. चोवीसच्या आता छत्तीस कशा होतील, चोवीसच्या चौतीस कशा होतील, चोवीसच्या छत्तीस कशा होतील, चाळीस धावा जमल्या ना तर ही मॅच टोटल फायटिंग बनू शकते. एक चांगली मॅच आपल्या भेटीला येऊ शकते. तिसऱ्या षटकात आता स्पेल चालू होईल आणि नेक्स्ट मॅचचा आपण खरं तर टॉस करणार आहोत इनिंग्स ब्रेकमध्ये. टीम गावडोशी आणि झोलाई इलेव्हन कुमठे या दोन संघाच्या दरम्यान होणार आहे. टीम गावडोशी के सी सी इलेव्हन आणि झोलाई इलेव्हन कुमठे या दोन संघाच्या दरम्यान इनिंग्स ब्रेकमध्ये करीत आहोत आपण टॉस. तोपर्यंत जाऊया मॅच कडे, जिथे दोन षटकांचा खेळ समाप्त झालाय आणि दोन षटकांमध्ये धावा आल्या तब्बल ते एकूण चोवीस धावा. स्पेशल खरं तर स्पेशल ओव्हरची आवश्यकता होती आणि ती स्पेशल ओव्हर खरं तर काढली गेली आणि बॅटिंग अप्रतिम केली जयदीपने. आणि बॉलिंग करण्यासाठी आता संदीप आणि स्ट्रायकिंगला बॅटर प्रकाश. हो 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 पायावरती बॉल टाकला होता परंतु क्षेत्ररक्षक आहे available. Oh my god, back to back म्हणजे असं वाटतंय साबण लावून आलेत की काय यार हाताला, कारण का दोन कॅचेस सुटल्या गेल्यात. कदाचित साबण लावला असेल, फेविकॉल लावायला हवा, फेविक्विक लावायला हवी, त्यावेळेस कॅच अगदी तुमच्या हातामध्ये आल्यानंतर कधीही सटकणार नाहीयेत. मॅच कडे जातोय आपण, जिथे दोन धावा इथे कंप्लीट केल्यात आणि टोटल झाले ते एकूण सव्वीस धावा. चांगली बॅटिंग, साझेदारी भागीदारी ही खूप महत्वाची असते आणि तसाच खरं तर आता रन संख्या वाढत चालली आहे आणि आता जबाबदारीने दोन्ही बॅटर खेळतायत आणि प्रत्येक मॅच ही जबाबदारीची आहे, कारण का प्रत्येक मॅच हा नोकआउटचा आहे. बॉलर तयार होत आहेत. ओ हो, बॉल आणि बॅटचा संपर्क नाहीये. अंधाधुंदी फायरिंग, फुसका मी म्हणेन. खेळण्याचा प्रयत्न जरूर केला होता. आता डगआउट मधून देखील राग काढला जातो यार. हे राग काढले जातात कारण का एक एक बॉल महत्वाचा असतो, एक एक रन तितकीच महत्वाची असतो. कारण का बॉल काउंट केलाय, बॉल झाले तिथे दोन, चार बॉलचा खेळ शिल्लक बाकी आहे. टीमची टोटल इथं बॅटिंग करत असताना सव्वीस झाल्यात. महत्वपूर्ण फलंदाज जयदीप बाद झालाय. जबाबदाऱ्या वाढल्या गेल्यात प्रकाशवरती, जबाबदाऱ्या वाढल्या गेल्यात विशालवरती. पुन्हा एकदा हवेमध्ये बॉल, क्षेत्ररक्षक आहे, पुन्हा एकदा गफलत झाली आहे. निखिल बॉल पर्यंत गेले होते, परंतु इथे दोन धाव तर पूर्ण केल्या, तिसऱ्या धावेसाठी गेलेत आणि बघता बघता इथे दोनच धावा मिळतील. तिसऱ्या धावेसाठी गेले होते, परंतु रन कमी पडले. कॉलिंग नव्हतं, कॉलिंग महत्वाचं होतं. फलंदाज झालाय बाद. तोपर्यंत आपण जाऊया डीजे. वाडा कोणाचाही असो, राडा खर तर आमचाच होणार आहे. राडा प्रत्येकाचा होणार आहे. राडा करण्याची क्षमता तुमच्याकडे पाहिजे आणि आज या मैदानामध्ये राडा कोण करणार? जाऊया मॅच कडे. मॅक्सवेल स्ट्राईक एंडला स्टँड बदललाय त्याने बॅटिंग करत असताना. आता वळण घेतोय की काय? बॉलर तयार होत आहेत. सुरेख फटका आलाय, परंतु बॉल थोडासा वेळ हवेमध्ये आहे. स्वतः गोलंदाज मॅक्सवेल होत आहेत बाद आणि खर तर धक्का क्रमांक लागतोय तीन. टीम यजमान झांजवड संघाला अठ्ठावीस धावा स्कोर वरती जमवल्या गेल्यात. आता कोणाला पाठवायचा, आता कोण जाणार, आता खर तर फिनिशर रोल या मॅच मध्ये, या इनिंग्स मध्ये कोण करणार ते देखील महत्वाचं आहे. सांगितलं जाते कशा पद्धतीनं खेळायचं. नवीन बॅटरवरती आता खूप जबाबदाऱ्या वाढल्या गेल्यात, जबाबदाऱ्या वाढल्या जातील कारण का धावसंख्या खरं तर कमी आहे. दुपारचं सत्र चालू झालंय, आता बॉल ट्रॅव्हल होतील. तोपर्यंत आपण जाऊया हम युग है और युवा है तब तक टीचा.
डीजे झिंग झिंग झिंगाट हे देखील आपण डीजेच्या माध्यमातून ऐकतोय. एका बॉलचा खेळ शिल्लक आहे. एकतीस धावा स्कोर कार्ड वरती लगवलं गेल्यात. नवीन बॅटर मैदानामध्ये पुढे येऊन सरसरलाय. बॅक टू the bowler, फलंदाज होतोय बाद. शेवटच्या बॉलवरती कोणती धाव आली नाहीये, परंतु खरं तर इकॉनॉमिक्स गोलंदाजी राहिले. गोलंदाज संदीपने काय अप्रतिम गोलंदाजी केली. खरं तर या डावाला सावरलं गेलं, थांबवलं गेलं. जिथे जयदीप नावाची गाडी खरं तर सुसाट चालली होती तिला देखील थांबवलं गेलंय. आणि टोटल झाली झांजवड संघाची धावसंख्या प्रथम बॅटिंग करत असताना एकतीस धावा, बत्तीस धावांची खरं तर आवश्यकता आहे गावडोशी टीमला. खरं तर या मॅचला मजा येईल. या स्पर्धेचा आनंद घ्या, आनंद द्या, आनंदामध्ये सामील व्हा. आपण पाहत आहोत जय बजरंग चषक दोन हजार चोवीस पर्व क्रमांक दोन. भव्य दिव्य टेनिसची ही पहिली हंगामामधली स्पर्धा अतिशय जबरदस्त होतीये आणि या स्पर्धेला प्रत्येकाच्या देखील शुभेच्छा येत आहेत. कोणी घर बसल्या बघतोय तर कोणी मैदानामध्ये येतोय. प्रत्येक जण आपलेच आहात आणि या स्पर्धेचा आशीर्वाद घ्या, सॉरी खरं तर या स्पर्धेचा आस्वाद घ्या. पुन्हा एकदा आपण जाऊया. खरं तर एक समालोचन कक्षामध्ये आपण ब- बदल करत आहोत आणि टीम गावडोशी आणि झोलाई इलेव्हन कुमटे दोन्ही टीमचे कॅप्टन्स आपण यायचंय लगेच. इनिंग्स ब्रेकमध्ये आपण करत आहोत तुमचा टॉस.
Welcome back, सभी का स्वागत है. प्रतियोगिता का आज का दूसरा दिन और टारगेट इतना बड़ा नहीं, लेकिन अच्छी गेंदबाजी झांझवड के पास. बॉल की जरूरत है मैदान के अंदर. नेक्स्ट मैच का टॉस, कुमटे और गावडोशी, एक बहुत बड़ा मुकाबला.
आम्ही अ, इथे टॉस करत आहोत. चला, दोन्ही टीमचे कॅप्टन झालेले आहेत का? इनिंग्स ब्रेकमध्ये टॉस करतोय, चला लगेच या. आणि अ, आदरणीय प्रकाशजी जाधव साहेब यांच्या शुभ हस्ते आम्ही टॉस करत आहोत. टीम गावडोशी केसीसी इलेव्हन आणि झोलाई इलेव्हन कुमठे. कोणता आलाय? कुमठे टीमचा कॅप्टन आलेला आहे. गावडोशी टीम्स आपला कॅप्टन पाठवायचा आहे. गावडोशी टीम्स इनिंग्स ब्रेकमध्ये टॉस करत आहोत. गावडोशी टीम्स आहे का कॅप्टन्स? गावडोशी टीम्स जर आपण तीस सेकंदाच्या आत आला नाहीत, कारण का जर पहिला बॉल पडला तर आपल्याला दोन धावेची पॅनल्टी दिली जाईल, हे दक्षता घ्या.
उमेश, पेनल्टीमध्ये ताकद आहे बघा. इतकं किती चांगलं सोज्वळपणे सांगत होतात तेव्हा ते आले नाहीत, परंतु पेनल्टी म्हटल्यानंतर त्यांनी त्यांच्या पायाला चाकं लावली.
चला, आपण टॉस करीत आहोत. खरं तर welcome आहे गावडोशी टीम आणि अ, कुमठे टीम. टॉस करीत आहोत. टेल कॉल दिलाय, टेल आलाय, लेट पण थेट थेट लेट आलेले आहेत. खरं तर मॅचला सुरुवात होईल. टॉस जिंकलाय पण अ, निर्णय काय असणार आपला?
अ, क्षेत्ररक्षण करू परत आम्ही.
अ, किती धाव्यांपर्यंत रोख लाभाल?
चाळीसपर्यंत ठेवण्याचा प्रयत्न करू. बॅटिंग होते इथे पण अ, आम्ही प्रयत्न करू चाळीसपर्यंत ठेवण्याचा.
स्पर्धा कशा पद्धतीने पाहताय?
अ, स्पर्धा आयोजन कालपासून बघतो, एकदम उत्तम चाललं आहे आणि मॅच पण चांगल्या होत आहेत. अ, चांगलं आयोजन आहे.
Thank you so much. Jholai eleven Kumte. खरं तर टॉस आपण बरोबर झालं. टॉस जिंकला असतं तर काय घेतलं असतं?
आमचा देखील क्षेत्ररक्षणाचा निर्णय असतो.
नक्कीच आता बॅटिंग करायचे आहे. पहिल्या डावामध्ये किती धावापर्यंत आपल्या तुम्ही मजल माराल?
पन्नास प्लस धावा करण्याचा हेतू असेल.
अ, नक्कीच दोन्ही टीमसाठी खरं तर अ, शुभेच्छा आहे. पाहुण्यांना विनंती आहे की आपण मंचावरती स्थान बनवावं. ऐकूया आपण पुन्हा एकदा या दुसऱ्या इनिंग्समध्ये आवाज. खरं तर या आवाजानं खरं तर आज दिवस कालच्या दिवसापासून अ, प्रेक्षकांना वेड लावलंय, खेळाडूंना वेड लावलंय. जो आवाज दुमदुमतोय खरं तर पहाडी आवाज, असे आमचे सहकारी, अ, खरं तर आमचे मार्गदर्शक, आमचे मित्र अ, प्रशांतजी sir, thank you so much.
शुक्रिया उमेश. सभी दर्शकों का स्वागत है. आप देख रहे हैं आज के बाद दूसरे दिन का खेल, जय बजरंग चषक दो हज़ार चौबीस की अद्भुत कहानी. जो हमारे पास ने वो ख्वाब है, जो हमारे पास है वो लाजवाब है. ये सोच के झांझवड़ को गेंदबाजी करनी है.
जीतने के लिए लक्ष्य रहेगा बत्तीस रनों का और गेंदबाज तैयार। रिवर्स खेलने की कोशिश, बहुत अच्छी गेंद, टिप्पा बिल्कुल ऑफ स्टंप के बाहर, लेंथ बहुत बढ़िया, बल्लेबाज बीट हुए और विकेट कीपर ने गेंद को गैदर किया, रन बनाने का कोई मौका नहीं। विशाल फ्रंटलाइन गेंदबाज गेंदबाजी कर रहे, सामने संतोष और फुल टॉस गेंद, लेग ब्रेक करना चाहते थे, फंस गए गेंदबाज। इस बार गेंद के ऊपर संतोष ने हमला किया, गेंद बॉडी लाइन के बाद छह रन। पहली गेंद ऑफ स्टंप के बाहर थी, बहुत अच्छी गेंद थी और फुल टॉस बनाया, खूबसूरत स्ट्रोक है, टाइमिंग बेहतरीन, गेंद वन बाउंस, बॉडी लाइन के बाहर, चार रन, मैग्निफिसेंट स्ट्रोक। जंगली बहुत बढ़िया बल्लेबाजी कर रहे हैं। स्कोर अगर देखें तो रन संख्या फिलहाल चौदह पर। इस बार ऑन साइड पर अच्छा स्ट्रोक है, गेंद जाएगी दर्शक दीर्घा में, हवाई फायर, दर्शक बन गए फील्डर और ये लगा शानदार सिक्सर। स्टार्ट बल्लेबाजों के लिए बेहतरीन बैटिंग इस मुकाबले में, खास करके गावडोशी के बल्लेबाजों द्वारा। संतोष जंगली रुकने का नाम नहीं ले रहे। इस ओवर में स्कोर अगर देखें तो रन संख्या बीस रन, बेहतरीन क्लास दिखाते हुए अपने विपक्षी टीम के सामने बल्लेबाज संतोष और गेंदबाजी में परिवर्तन।
विवेक को विवेक बुद्धि के साथ गेंदबाजी करनी होगी. कल विवेक शिंदे ने बहुत अच्छा प्रदर्शन किया था. स्ट्राइक एंड पर बल्लेबाज राहुल. बारह गेंदों में बारह रनों की जरूरत है मुकाबला जीतने के लिए. इस ओवर की अगली गेंद फील्डिंग थर्ड मैन पॉइंट कवर. बत्तीस रनों का टारगेट है. स्कोर बीस रन स्कोर बोर्ड पर और बारह गेंदों में बारह रनों की जरूरत है. राहुल ऑन स्ट्राइक. इस बार अच्छा स्ट्रोक, गेंद को खेल दिया है बॉलर के सर के ऊपर से. एक रन लेने का मौका संतोष को बल्लेबाजी का अवसर दे रहे हैं. इसी बीच संतोष ऑन स्ट्राइक. अब हमें उछाला लॉन्ग ऑफ पर, वैसे कोई खिलाड़ी नहीं है. क्या ये कैच हो जाएगा? कैच नहीं है, सही जगह पर खिलाड़ी नहीं है. दो या तीन, बहुत अच्छी running with the wicket. Wicket की भी अच्छी दौड़. कहाँ यह खिलाड़ी है? देखिए, ये खिलाड़ी लॉन्ग ऑफ पर होना चाहिए था, ये खिलाड़ी बिल्कुल एक्स्ट्रा कवर का जो ग्राउंड के पीछे, तो ये आसान कैच था अगर वो लॉन्ग ऑफ पर खिलाड़ी तैनात होते तो. फील्डिंग कहाँ है, कुछ समझ में नहीं आ रहा है. इस वक्त जो लॉन्ग ऑफ का खिलाड़ी बहुत वाइडिश रखा गया है, उसका फायदा बल्लेबाज को मिलता बा. ऑफ के बाहर अच्छी गेंद थी गेंदबाज विवेक द्वारा. सटीक लाइन पर गेंदबाजी कर रहे. Out of the stump. Score इसी के साथ पहुंच चुका है पच्चीस रन. जीतने के लिए सात रनों की जरूरत है. नौ गेंदों का खेल आना बाकी. हमारे स्कोरर बहुत अच्छा काम कर रहे हैं. निराग ऑन साइड पर कड़क शॉट, गेंद बॉडी लेके तरफ ट्रैवल रहे और स्ट्रोक तो बहुत बढ़िया था. टप्पा खाते गेंद रुक गई, <laughs> नहीं तो ये गेंद बॉडी की तरफ ट्रैवल होती. इस ओवर में उम्दा गेंदबाजी विवेक द्वारा. डीप मिड विकेट पर बढ़िया फील्डिंग. स्कोर इसी के साथ पहुंच चुका है सत्ताईस पर. जीतने के लिए टारगेट की बात करें तो बत्तीस रन चाहिए और आठ गेंदों का खेल आना बाकी, पांच रनों की जरूरत है. मुकाबला पच्चीस पर बल्लेबाजी कर रहे संतोष. रिवर्स स्वीप, कारगर, रचनात्मक, कलात्मक बल्लेबाजी. गेंद घास को आग लगाते भी बाउंड्री रन के बाद चार रन.
और शेर के मुंह को खून लग चुका है, अब वो रुकने वाले नहीं है। संतोष जंगली कमाल कर रहे मैदान के अंदर, उनतीस पर बल्लेबाजी कर रहे, नौ गेंदों का सामना किया, लाजवाब बल्लेबाजी रही है। रिवर्स स्वीप, बहुत अच्छा स्ट्रोक है, बल्ले के बीचों बीच, भीड़ में लगे तो उसको धक्का कहते हैं, हवा से उड़ के मैदान के बाहर जाए उसको छक्का कहते हैं, बाजी में लाए पलट मार उसे हुकुम का क्या कहते हैं। संतोष जंगली शेर दहाड़ता हुआ मैदान के अंदर। Match finish.
तुम्हारे लिए रेड साड़ी लेके आए।
बॉक्सच्या दिशेने यायचंय, आपला गौरव या ठिकाणी केला जाईल. जय बजरंग चषक दोन हजार चोवीसच्या या मंचावरती दमदार बॅटिंग, झंझावाती बॅटिंग केले संतोषनं. जंगलीचा.